नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये वादाची ठिणगी पडली आहे. आर एस एसचं मुख्यपत्र असलेल्या ऑर्गनायझरनुसार भाजपने अजितदादासोबत केलेल्या युतीवर टीका करण्यात आली. यानंतर राष्ट्रवादीचे नेते सूरज चव्हाण यांनी पलटवार केला. भाजपचा विजय झाला तर संघाचा शिस्तबद्ध नियोजन आणि पराभव झाला तर अजितदादा. महाराष्ट्राच्या जनतेचा कौल, रोष कोणावर आहे ते समजून घ्या. लिहिता आणि बोलता आम्हाला पण येतं. लेख लिहून महायुतीत मिठाचा खडा टाकू नका, असंच सूरज चव्हाण म्हणाले. सूरज चव्हाण यांनी केलेल्या टीकेवर भाजप नेते प्रवीण दरेकर यांनी प्रत्युत्तर दिलं आहे. आर एस एस भाजपची पितृतुल्य संस्था आहेत. आर एस एसवर भाष्य करण्याची आवश्यकता नाही. सूरज चव्हाण यांनी घाई करण्याची गरज नाही. भाजपकडून राष्ट्रवादीला काही बोलले गेले नाहीत. महायुतीच्या बैठकीत हे मुद्दे बोलले तर बरं होईल, असं दरेकर म्हणाले. अमोल मिटकरींनी जरासं तोंड मिटायला पाहिजे आणि सूरज चव्हाणांनी आपला सूरज कसा योग्य दिशेने उगवेल हे बघितलं पाहिजे, असा टोला देखील प्रवीण दरेकर यांनी लावला आहे. सुनेत्रा पवार यांना राष्ट्रवादीने राज्यसभेची उमेदवारी दिली आहे. त्यांना उमेदवारी पद देणं हा राष्ट्रवादीचा अधिकार होता, क्षेत्राचा भाग आहे, त्यावर मी भाष्य करणार योग्य नाही. पण हा निर्णय अजित पवारांच्या एकट्याचा नाही, असा हा सामूहिक निर्णय आहे हे मला माहिती आहे. त्यांचा पक्ष कसा वाढायचा याची स्ट्रॅटेजी तेच ठरवतील, अशी प्रतिक्रिया देखील प्रवीण दरेकर यांनी दिली आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.